और समझी क्या फायर है फायर. छोटा पंडित. जेव्हा गौरी बसतात तेव्हा आमच्या गावात लांडगोरी पानगोरी निघते म्हणजे बे- नाथन बालक.
नादान बालक.
नमस्कार मंडळींनो, आमच्या गावात आज लांडगोरी पानगोरी आहे. ती आमची जुनीपरंपरा आहे, डॉक्टरांपासून चालत आलेली आहे, ती आम्ही जपतो दरवर्षी. तर जेव्हा आमच्या गावात गौरी बसतात तर रात्री लांडगोरी पानगोरी असा आमचा तो आहे. तर बेट आम्ही तोडतो आणि त्यावर आम्ही अ, भरपूर पोरा फॅन्सी ड्रेस वगैरे होतात आणि आम्ही असा नाचतो. <laughs> तर तुम्ही दा- तुम्हाला दाखवू आम्ही. आता आम्ही चाललो बेट तोडायला. या.
मोठा आहे ना?
मोठा आहे, जाम मोठा आहे.
बस, जास्त पण मोठा नको. बाहेरच आहे की बरा झाला. किती मिनिटं?
किती वेळ लागतोय परत रातचा आणि कोणतं चावला
लाकूड तोडे.
गणपती जातील चावला कोणती. घे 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 नाही तर शाना.
एकदा झोला ही या- याच्या वाट्यात
तुटणार नाही ना, नाही तर मध्ये तुटायचा कावला आहे तर.
नाच नाच. तुम्ही मगाशी बघलात आम्ही बांबू तोडून आणलेला आहे लांडगोरीसाठी. तर आता आम्ही सुरुवात केलेली आहे फॅन्सी ड्रेसची, म्हणजे तयारी करतो, गेटअप करतो आम्ही. मी काय होईल ते तुम्हाला नंतर समजेल. आणि आपल्यासोबत एक आणखी माणूस जोडलेला आहे, मोठा रील्स स्टार आहे तो, त्याची मी तुम्हाला आयडी नंतर मेन्शन करेल. त्याचं नाव आहे प्रणय घरात. कुठे गेला तो? हा हा मोठा रील्स स्टार आहे, नंतर मी तुम्हाला दाखवेल. आणि हा याचा बंधू आहे, त्याची तो काहीतरी करतोय. तर इकडे सर्व तयारी वगैरे चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो.
पोचा चला.
काय बोलू इथं?
सगळी सगळी सगळी.
म्हणजे काका बोलले ना.
असं उड्या मारल्या नाही करायचं पण काय लॉजिक म्हणजे म्हणजे ग्रॅव्हिटी नाही हो.
या आता लीला गेला भारी वाटेल अजून.
इकडे बघ, इकडे बघ.
या.
कोणाचा फोन आणला? फोन कशाला आणलास तू? हॅलो.
आता ते टिपकट बिपकट टाकायचे दिसत ना सर इकडे या. आणि फायनली आमची लुक तयार झालेली आहे. जिंदालाश आणि पुष्पा झुकेगा नाही साला, रप्पा रप्पा.
तर गाईज,
आता आणखी असेच आमच्यासारखे किती आणखी तयार झालेले आहेत ते आपण जाऊन बघू, किती अजून कोण कोण तयार झाले.
मी पण आहे चॅनल युट्यूबवर.
पण आता आम्हाला तुम्हाला पुढची मजा दाखवायची ती म्हणजे बेटावरचा डान्स.
आयुष्य
पुष्पा रप्पा रप्पा झुकेगा नाही साला.
अक्का पाहिजे होतं यो व्हिडिओ, अक्का पाहिजे.
आणि मी तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे की आणखी आहेत आपले की काय नाही काय झाले.
सगळं ब्लॉगर
तुम्हाला आता मी दाखवतो मोठा एक युट्यूबर आहे यश घरात, यश घरात यास
आहे.
नादान बालक.
नाथन बालक.
मोंजलिका आजा.
घे, पाणी घे.
हे हे कर्नाटकशी आलेले आहेत खास आपली परंपरा जपण्यासाठी.
यास.
यास या या ती का- काय तो याच्यात काय?
हे अरे आपलं एक्सप्लेनेशन दिलं नाही मला, एक्सप्लेनेशन माहिती नाही आपल्या परंपरेचा, तर तो एक्सप्लेनेशन देऊ शकतो.
हा थांब थांब. हा
मेन इम्पॉर्टंट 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 आहे. तर हे आम्ही गेटअप का करतोय?
हा,
फनसाठी नाही, आमची डावऱ्याची संस्कृती आहे, परंपरा आहे. तर एक्सप्लेन करू शकते.
जेव्हा गौरी बसतात तेव्हा आमच्या गावात लांडगोरी पानगोरी निघते. म्हणजे बेटावर आम्ही नाचतो असा, म्हणजे म्हणजे माणसं होतात असे आम्ही फॅन्सी ड्रेस होतो आणि बेटावर नाचतो. आणि आमच्या सोबत दोन ढोलवाले, तीन चार टालवाले आणि गावची लोक असतात. ती आम्ही आता इथून निघणार, आमच्या निल्यादाच्या घरातून निघणार आणि अशी देवळाजवळ जाणार सुयोग घरतांच्या तिथे आणि नंतर मयूर घरतांच्या तिथे जाणार.
आणि ही आणि ही परंपरा दीडशे वर्ष जुनी आहे.
जुनी आहे ही आम्ही.
दीडशे वर्षापासून आमचे डोकरं करतात, समजला?
हा हा, तर तुम्हाला आम्ही दाखवू पुढचा डान्स. पंडित दाखवतो, पंडित. आणि हा भुलभुलैयामधला पंडित, याला पाणी से डर है, इसको पानी से डर है. तर आज फुल राडा होणार आहे, फुल राडा. आणि ही बघा इथे आपली पब्लिक जमा झालेली आहे. ही अशी हे हे आमचे ढोलके बिलके हे कोळी बिले आलेले आहेत सर्व इथे. ही आता पब्लिक जी आलेली आहे ती टाल वाजवणार, ढोल वाजवणार आणि सर्व आम्हाला मजा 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 येणार. हा, आणि आणि हे हे साईडला आम्हाला होप्स देण्यासाठी असतात, टाळ्या वाजवतात, भरपूर काय करतात.
आमचा लाडका आलेला आहे, बघू शकता.
तर अजून एक युट्यूबर आपल्या गा आप, आपल्या गावात युट्यूबरांची कमी नाही.
आपली सगळी मंडळी इथं जमा झाले, बघू शकता तुम्ही. आता फुल राडा होणार आहे, पोरं नाही ऐकणार. आता आमच्या गावचा जल्लोष तुम्ही बघू शकता. आणि आता इथं आपल्याला अमित भाऊ जोडलेला आहे. अमित भाऊ.
चिक्क्या गाडी साला
फुली हो.
साला.
म्हणजे
बघा, ह्यो एक घोडा आहे, याला पण आता चणा केलं आमच्याकडं घोडा
झालेला आहे.
आम्ही दुसऱ्या प्लेसला जाऊ. आता गावात आम्ही तुम्हाला गावात दाखवतो आम्ही कसं नाचतो ते.
माल बेचना है.
तिथं पण असं सेम असतं.
आता सध्या घोड्या दमलेल्या आहेत, तर नाश्ता आलेला आहे सर्वांना. सर्वांना नाश्ता चालू आहे इकडे. नाश्त्याला भेल केलेली आहे.
हे बघा, हे बघा, जिंदा रस्ता पाकला.
सध्या घोडी दमलेली आहे, त्याच्यामुळे नाश्ता. छोटा पंडित.
हे साय सिटी आहे, सिटी.
अरे
लहान मुली आदित्यच्या घरातून निघलेले आहे. आता ही नाचत नाचत मग संजय इकडे जाणार गावात. आता गावात नाचत नाचत जाणार. देणगी जरी आम्हाला कितीतरी मला ते आता शॉर्ट बघायला लागेल किती मिळाली, पण आम्हाला देणगी मिळतो.
काय काय करायचं सकाळी का सर्वांना तेच.
सकाळचा नाश्ता असतो त्या देणगीचा आम्हाला. हा, सर्वांना.
मग आता झोपायचं काय नाही नंतर
तर आता ही नाही नाही आता
वाजव चल.
इस घर में मंजूर का है.
भक्तो भक्तो शांती रखो, शांती रखो, बाबा तुम्हारे साथ है.
झुकेगा नहीं साला. रप्पा रप्पा.
हे समजले भक्तो, शांती रहो, शांती रखो, शांती रखो, बस हे. भक्तो शांती रखो.
तुम्ही हा तुम्हाला आपल्या तुम्हाला आपल्या डावरे गावाची जुनी परंपरा कशी वाटली?
डावरेगावची डावरेगावची
आपण जपत आलेलो आहोत. तर अ, कशी आज यंदाची मजा कशी होती?
यंदाची गेल्या वर्षीपेक्षा कितीतरी चांगली होती.
खूपच मजा होती, खूप पब्लिक होती आपल्याला बघण्यासाठी. आपल्याला देणगी पण खूप मिळालेली आहे.
तुम्हाला हे जे आम्ही कॉस्ट्युम गेटअप करतो त्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे की पोरांनी नेक्स्ट इयरला
लाजवाब.
तुम्ही हा हा हा
मला सर्वात जास्त आवडलेला प्राणी तिकडे आहे पाणी.
हा पाणी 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 पाणी.
आणि स्वतः
बस बस बस. <laughs>
हे यश आणि स्वतः युट्यूबर आणि हे दुसरे ब्लॉगर.
हा स्वतः दोन्ही युट्यूबर मैदानात उतरलेले. हा, मैदान गाजवला.
आपल्या डावरेगावची संस्कृती जपण्यासाठी.
हा
तर ठीक आहे गाईज,
करायला लागतं.
करायला लागतो, करायला लागतो, करायला लागतो.
करायला लागतो. हा, हीच आपली संस्कृती आहे. येणाऱ्या मुलांना आपल्याला दाखवायला लागेल कसं होती ती.
भावी पिढीचे गायक कसे वाटले?
आणि गाईज एन्जॉय एन्जॉय गाईज,
हा, भावी पिढी पिढीचे गायक तयार झालेले आहेत आपल्याला.
भावी पिढीचे गायक कसे वाटले?
तुम्हाला तर नाही, तुम्ही पण आहात.
हा,
पण गायकांना सोय करायला लागेल हो.
गायकांची आम्हाला सोय करावी लागेल, कारण की गायकांशिवाय आमचं काही होऊ शकत नाही.
खाली घे, खाली.
गायक आणि ढोले त्यांच्याशिवाय आमचं काही होऊ शकत नाही.
अशी सोडून नको जाऊ मला तू दिलबर राणी.
दिल्लीचे. तर आमची यंदाची लांडगोरी इथे समाप्त झालेली आहे.
लाईक आणि कमेंट करा.
आम्ही यंदा खूप मजा केली, खूप पब्लिक होती यंदा आम्हाला बघण्यासाठी. तर तुम्हाला ही आमची मजा आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा, फॉलो पण करा.
फॉलो पण करा.
मोठी दुकाना काय का?